स्वर्गीय महेश कोठे यांच्या स्मरणार्थ त्यांच्या जयंतीचं औचित्य साधून विष्णू महेश प्रतिष्ठान सुरू करण्याचा निर्धार प्रथमेश कोठे यांनी व्यक्त केला.
स्वर्गीय महेश कोठे यांची एक एप्रिल रोजी जयंती असून त्यानिमित्तानं सुशील रसिक सभागृहात स्वर्गीय महेश कोठे आणि कोठे परिवारावर प्रेम करणाऱ्या सदस्यांची बैठक पार पडली. यावेळी प्रथमेश कोठे, पद्माकर काळे, सुरेश पाटील, अशोक निंबर्गी, बिज्जू प्रधाने, उमेश गायकवाड, रमेश यन्नम, गुरुशांत धुत्तरगावकर, विनायक कोंड्याल, चंद्रकांत पवार, अक्षय वाकसे, ज्ञानेश्वर सपाटे, युवराज सरवदे यांच्यासह सर्वपक्षीय नेते मंडळी उपस्थित होती. आमदार देवेंद्र कोठे हे मुंबई इथं अधिवेशन असल्यानं त्यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे बैठकीत सहभाग घेतला. या प्रसंगी देवेंद्र कोठे यांनी स्वर्गीय महेश कोठे यांच्या एकसष्टाव्या जयंतीनिमित्त एकसष्ट ठिकाणी पाणपोई सुरू करणार असल्याचं सांगितलं. तर सुरेश पाटील यांनी स्वर्गीय महेश कोठे यांच्या जयंतीनिमित्त शालेय साहित्य वाटप यासह विविध उपक्रम राबवावेत असं आवाहन केलं. अक्षय वाकसे यांनी एकसष्ट ठिकाणी वृक्षारोपण करणार असल्याचं सांगितलं. तर युवराज सरवदे यांनी एकसष्ट कुटुंबांना धान्य वाटप करणार असल्याचं सांगितलं. प्रथमेश कोठे यांनी विष्णू महेश प्रतिष्ठान सुरू करणार असल्याची घोषणा केली. या प्रतिष्ठानच्या माध्यमातून गोरगरीब रुग्णांना आर्थिक मदत करणार असल्याचं सांगितलं. तर गोरगरीब जनतेच्या अडचणीच्या काळात त्यांच्यासमोर ढाल बनून उभा राहीन अशी ग्वाही त्यांनी दिली.
घटना घडली. निश्चित मी एवढा आवर्जून सांगतो, आत्ताच माझे मोठे बंधू देवेंद्र दादांनी आपल्याला जसं सांगितलं की तुमचा आशीर्वाद आमच्या पाठीमागं जसं तात्या गेल्यानंतर होतं, महेश अण्णांच्या पाठीमागं होतं, आमच्या कुटुंबाच्या पाठीमागं होतं, यापुढेही महेश अण्णा जरी आपल्यामध्ये नसले तरी तुमचं प्रेम आणि आशीर्वाद आमच्या पाठीमागं असंच राहावं हीच विनंती तुम्हाला या निमित्ताने करतो. आणि तुमचे जे काही अडीअडचणी असतील ते अडीअडचणी आमचे स्वतःचे समजून तुमच्या अगोदर त्या अडीअडचणी सोडवण्यासाठी आम्ही तुमच्या पुढं राहू एवढा आवर्जून सांगतो. तुमच्या अंगावरती येणारे प्रत्येक वार ते आमच्या अंगावरती घेऊन तुमची ढाल म्हणून आम्ही तुमच्या पाठीमागे राहू एवढंच निश्चित तुम्हाला या निमित्ताने सांगतो. विष्णू महेश प्रतिष्ठान ची घोषणा मी आज या ठिकाणी करतोय. आज ती विष्णू महेश प्रतिष्ठानच्या वतीने जे काही स्वर्गीय विष्णुपंत तात्यासाहेबांनी व स्वर्गीय महेश अण्णांनी या सोलापुरात काम केलंय त्या दृष्टिकोनातून त्या संस्थेच्या माध्यमातून आपण सगळेजण मिळून एक चांगलं काम जे समाज उपयोगी असेल ते आपण करूया.
यावेळी स्वर्गीय महेश कोठे आणि कोठे परिवारावर प्रेम करणारे असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.